नमस्कार, मी सुभाष पटनाईक. Janalay Expressमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर पाहूया आजचा एक खास रिपोर्ट.
असणाऱ्या सर्व समस्या जाणून, या नागरिकांच्या सर्व समस्या जाणून, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये नक्की काय करावं हवं या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन त्यांनी त्याचा एक चांगल्या पद्धतीने कामाचा धडाका लावला. त्यामुळे तुमची आणि आमची सर्वांची जबाबदारी ही फार वाढली आहे. महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आत्ता या निवडणुकीमध्ये इथे असणाऱ्या प्रत्येक बूथवरती, जो प्रत्येक बूथ आहे या बूथवरती महायुतीचा असणारा प्रत्येक कार्यकर्ता जो आहे त्याला तिथलं असणारं सर्वच्या सर्व मतदानाची पूर्णच्या पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना महायुतीच्या कार्यकर्त्यांना, मग तो शिवसेनेचा असेल, भारतीय जनता पार्टीचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, रिपब्लिकन पार्टीचा असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असेल, प्रत्येकाने 1 + 1 2, 2 + 1 3 आणि 3 + 1 4 आणि 4 + 1 5 असं गणित करायला हवं. आणि हे करत असताना काय होणार आहे, तर होणाऱ्या मतदानाच्या 70 ते 80% मतदान हे महायुतीला होणार आहे आणि हे महायुतीचं मतदान म्हणजे नरेंद्र मोदीजींना होणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपण सर्व कार्यकर्त्यांची असणारी पूर्ण क्षमता 20 तारखेला 20 मेला होणारी ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रत्येक मतदारांनी आपल्याला सर्वांना ही जाण करून देणं मतदाराला की ही निवडणूक देशासाठी असणारी निवडणूक आहे. या निवडणुकीचं असणारं महत्व सांगून देणं आहे की ही निवडणूक देशाच्या भविष्यासाठी आहे, देशाच्या सुरक्षिततेसाठी आहे. आणि हे सगळंच्या सगळं आपल्यापैकी महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी विशेष प्रयत्न घेऊन मतदारांपर्यंत पोहोचवली पाहिजे. तुम्ही आम्ही सर्वजण दाबणार आहात त्यावेळेला ते मतदान आदरणीय नरेंद्र मोदीजींना 400 पार होण्यासाठी होणार आहे. आणि त्यासाठी
स्वतंत्र जर केलं तर खऱ्या अर्थानं अजून जोमानं विकास होण्यासाठी निश्चित मदत होईल अशा प्रकारचा विश्वास मला आहे. विकासाच्या मुद्द्यावर देशाचे नेते आणि म्हणून माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी विकासाच्या मुद्द्यावरच या ठिकाणी आम्ही सर्वांनी तिथे सोबत राहण्याचं ठरवलं. शिंदे साहेब त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री गुजरातचे होते, त्यांनी एक प्रेझेंटेशन केलं, ॲक्वाकल्चर, ॲग्रिकल्चर, इन्फ्रास्ट्रक्चर आणि पॉवरमध्ये 2020 मध्ये गुजरात कसा असेल. आणि ज्या वेळेला राज्यातल्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं भाषण होतं त्या इस्रायलला 80 राष्ट्रातल्या लोकांनी त्या ठिकाणी पंतप्रधान त्यांचं कौतुक केलं. त्यावेळी अजितदादा आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात हायेस्ट मतांनी श्रीकांत शिंदे निवडून आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास आहे.
भगिनींना सुद्धा चांगलं मानाचं स्थान देण्याचं काम श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून झाले. पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसची जी 2.5 लाख पूर्वी मतं मिळाली होती ती 100% आपल्या पाठीशी राहतील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या विकास दशकाचा हे प्रगती पुस्तक आहे, या प्रगती पुस्तकाला शुभेच्छा देत असताना प्रत्येकाच्या घरोघरी हे जाणार आहे. प्रत्येक पान ज्यावेळी वाचू 91 पान. माझे माधव जोशी साहेब आमच्या गेले 30 वर्षाचा त्यांचा संबंध आहे. माधव जोशी टाटा पॉवरला, टाटाला काम करतात आणि टाटामध्ये नगर चांगलं असं नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी दिलेली पोच पावती श्रीकांत शिंदे साहेब आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यांना उभारी देणार नाही अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदुस्थान, हिंदू हिंदुस्थानाचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्म रक्षक, सेनापती, महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्री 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 श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं,
विजय
धर्मवीर आनंद साहेबांचं.
कल्याणच्या समृद्धीची विकास दशक या कार्य अहवालाचं प्रकाशन आज झालंय आणि या प्रसंगी उपस्थित माझे सहकारी मंत्री रवींद्र चव्हाणजी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजू पाटील, आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार बालाजी किनीकर, प्रमोद हिंदुरावजी, गोपाळ लांडगेजी, विनिता घेत नाही मी. मजबूत असं आपलं व्यासपीठ आहे. महायुतीचं शिवसेना, भाजपा, मनसे सोबत आहे. एखादा राहून गेला असेल तर महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि खरं म्हणजे अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा अहवाल प्रकाशन सोहळा. हे प्रकल्प लोकहिताचे आहे त्याची पूर्ण माहिती या ठिकाणी आजच्या या प्रकाशन सोहळ्यातून देण्याचा प्रयत्न झाला आहे. आता अहवाल मिळाल्यानंतर आपण एक एक पान त्याचं चाळलं तर खऱ्या अर्थाने आपल्याला कळेल की आपल्या खासदारांनी सर्वांगीण विकासाचं लक्ष ठेवून प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सगळेजण तुम्हाला मनापासून धन्यवाद मी देतो की एक आदर्श खासदार आपण दिल्लीला पाठवलेला आहे.
एक आदर्श लोकप्रतिनिधी या ठिकाणी आपण निवडला आहे. मी आज आपल्यासमोर एक ट्रिपल रोलमध्ये आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा मुख्य नेता आहे आणि तुमच्या या खासदाराचा पिता म्हणून देखील आपल्यासमोर उभा आहे. कार्य अहवाल अभिमान वाटला, समाधानही वाटलं की त्याची गाडी अगदी राईट ट्रॅकवर आहे. राईट ट्रॅकवरच नाही तर फुल स्पीडमध्ये आहे. आणि तो आता फक्त तुमचा खासदारच नाही तर संसद रत्न देखील आहे, याचा देखील आपल्याला अभिमान आहे. 10 वर्षापूर्वीची आठवण श्रीकांतनी पण सांगितली आणि माझे सहकारी रवींद्र चव्हाण यांनी देखील सांगितली. मलाही आठवतोय तो काळ. 10 वर्षापूर्वीचा एक नौका उमेदवार आणि आपण, मला आठवतं त्यावेळेस कल्याण पूर्वमध्ये आपले रक्षा मंत्री राजनाथ सिंग यांची सभा होती, भर उन्हाळा होता आणि तिकडे एक पोलीस अधिकारी श्रीकांत तिकडे खालचा आपल्या स्टेजवर जरा व्यवस्था काय तो बघत होता. तो पोलीस अधिकारी मला विचारतो, "हे कोण आहे लडका?" मी बोला, "हे उमेदवार आहे." तेव्हा आपण सगळ्यांनी साथ दिली. खरं म्हणजे तेव्हा एकनाथ शिंदे यांना शिंदे उमेदवार म्हणून होता, परंतु त्यांनी सुरुवातीच्या 5 वर्षातच स्वतःची एक ओळख निर्माण केली कामाच्या माध्यमातून. याचं मला समाधानही आहे. खरं म्हणजे त्याच्यात आज 10 वर्षाचा श्रीकांत आणि आताचा श्रीकांत याच्यात खूप बदल झालेला आहे. एक जाणीव आणि जबाबदारी असलेला लोकप्रतिनिधी म्हणून आज त्याच्याकडे पाहायला आपल्यालाही समाधान वाटतं, मलाही समाधान वाटतं. खरं म्हणजे त्यावेळेस तो MBBS झाला, ऑर्थोपेक्षा देत होता आणि शेवटचं वर्ष बाकी होतं आणि त्यावेळेस त्याला आपण खासदारकीला उभा केलं. त्याला तेव्हा हॉस्पिटल सुरू करायचं होतं, परंतु मी त्याचं हॉस्पिटल सुरू काय करू शकलो नाही, त्यामुळे त्याला थोडा चिडला होता माझ्यावर. पण नंतर त्यांनी 10 वर्षामध्ये इतकी कामं केली की आपण ती पाहिली आणि या अहवाल प्रकाशनातून देखील आपण ती वाचणार आहात, अनुभवणार आहात. आणि म्हणूनच लोक मला इथली सांगतात एक फिर एक बार श्रीकांत ही खासदार, तो फिर एक बार मोदी सरकार. तसं कल्याणची जनता, आपले काय त्यांचं नाव टाटाचे माधव जोशी, ते म्हणाले की श्रीकांतची उमेदवारी लवकर जाहीर करा. मी ते एवढंच सांगतो, या कल्याण लोकसभेतल्या मतदारसंघाने त्याला खासदार म्हणून त्याला स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळे बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे आशीर्वाद आणि मतदारांचे आशीर्वाद आणि आपल्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना शक्य झालेलं आहे, त्यांनी देखील नम्रपणे सांगितलं. खरं म्हणजे आज आपण पाहतोय की सर्व क्षेत्रामध्ये, सर्व विधानसभा क्षेत्रात लोकांना काय पाहिजे याचा अभ्यास त्यांनी केला. खरं म्हणजे एक लोकप्रतिनिधी अभ्यासू असावा लागतो. लोकसभेत बोलणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. लोकसभेमध्ये देखील त्याने भाषण केलं आणि चांगलं वक्तृत्वही त्याचं आहे. त्याने हनुमान चालीसा फटाफट फटाफट बोलून मोकळा झाला. समोरचा माणूस म्हणाला, हनुमान चालीसा आता आहे क्या? आता हनुमान चालीसा खासदारांनी म्हणून दाखवली, त्याचा आवाजच बंद झाला. हनुमान चालीसा म्हणणाऱ्यांना टाकणारे लोक पण कुठं, आज त्यांना देखील या निवडणुकीत हनुमान भक्त आणि राम भक्त त्यांची जागा दाखवतील. हॅट्रिक होणार ही काळ्या दगडावरची रेग आहे, हे कुणाला ज्योतिषाला सांगण्याची आवश्यकता नाही. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांच्या आशीर्वादाने देखील तुमच्या या खासदाराची देखील हॅट्रिक होईल, यामध्ये देखील शंका नाही. मोदीजी, मोदी ही निवडणूक ही एका मतदारसंघाची नाही, ही निवडणूक आपल्या देशाची आहे. ही निवडणूक आपल्या देशाच्या विकासाची आहे. म्हणून मोदीजी आपल्या देशाला महासत्तेकडे नेणार आहे आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला महत्वाची आहे. आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे मग कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर, दिवा, मुंब्रा या साऱ्या परिसराच्या विकासाला देखील 2024ला देखील निवडून देणार आहात. आणि तुमच्या समोर हा खासदार जरी असला तरी लहानच आहे, त्यामुळे कधी चुकला तर नक्की कान पकडण्याचा अधिकार देखील तुमचाच आहे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आणि श्रीकांत डॉक्टर असल्यामुळे शरीर आणि आरोग्य फिट कसं ठेवायचं त्याची चांगली त्याला जाण आहे. कॅशलेस हॉस्पिटल महापालिकेचे मी उद्घाटनाला गेलो होतो. तर महापालिकेचं हॉस्पिटल अतिशय मोठ्या कॉर्पोरेट हॉस्पिटलला लाजवील असं निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं आणि ते कॅशलेस हा पहिल्यांदा होतं. आणि खऱ्या अर्थाने चौफेर विकास कसा करायचा याची न्याक त्याला कळलेली आहे. मी अनेक सर्जरी केलेल्या आहेत, ऑपरेशन केलेले आहे. काही लोकांचे पट्टे गायब झाले फटाफट फटाफट. काही लोक फास्ट फिरायला लागले, चालायला लागले, हळूहळू चालत होते. ते देखील गरजेचं होतं. रवी, बरोबर आहे ना बाबा? आणि जेव्हा आम्ही 2022ला, मला वाटतं 30 जूनला सरकार स्थापन केलं, त्यापूर्वीची परिस्थिती आपल्याला माहित आहे. मगाशी राजू पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलं, शेवटी सहकार्य योगदान मागायचं असतं. अहंकारी लोक आपल्या इगोसाठी राज्याचं नुकसान करताना देखील आपण पाहिलं. विकासासाठी आज मी आहे, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत. अजितदादा पण विकासाच्या मुद्द्यावर सोबत आले. शिवसेना भाजपा युतीचं गठबंधन सरकार आम्ही स्थापन केलं बाळासाहेबांच्या विचारांचं सोबत केलं. ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं, या काँग्रेसला दूर ठेवा, माझ्या शिवसेनेची काँग्रेस जेव्हा होईल तेव्हा मी माझं दुकान शिवसेना बंद करीन, असं बाळासाहेब म्हणाले. पण त्याच काँग्रेसला खांद्यावर डोक्यावर घेतलं तेव्हाच तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले आणि म्हणून आम्ही ती दुरुस्ती केली. बाळासाहेबांच्या विचारातलं आणि या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार स्थापन केलं. आणि म्हणूनच आज मला सांगायला अभिमान वाटतो की खासदार श्रीकांत शिंदे असतील, इतर आमदार असतील, त्यांना निधी देण्याचं काम आपल्या महायुती सरकारने दिले. कधी एवढा निधी कधी मिळाला नव्हता. आणि म्हणून आज मनसेने देखील आपल्याला अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. पण विकासाच्या मुद्द्यावर ते नेहमी सांगत असतात, माझ्याकडे येत असतात, कामं असतात लोकांची, सर्वसामान्य लोकांना न्याय हे आपलं सरकार देईल हा विश्वास त्यांच्या मनामध्ये आहे.
केंद्रातलं मोदी सरकार या देशाला विकासाकडे नेत आहे. या देशाचं नाव जगभरात रोशन करण्याचं काम मोदी साहेबांनी केलंय आणि म्हणून आज आपली अर्थव्यवस्था इतर जगातल्या इतर देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपली अर्थव्यवस्था 11व्यावरून 5व्यावर आणली. आठवले गट आहेत आपल्याकडे, जानकर आहेत, अनेक लोक आपल्या बरोबर आले विकासाच्या मुद्द्यावर. आणि ही निवडणूक देखील आपण विकासाच्या मुद्द्यावर लढतो. विकास, विकास आणि विकास. गेल्या 2.5 वर्षात मागच्या आपल्या सरकार स्थापन होण्यापूर्वी सर्व कामं बंद केली होती, सर्व ठप्प होतं, लॉकडाऊन होतं, सण उत्सवावर बंदी होती ना त्या काळात. आपलं सरकार आल्यानंतर सगळी सण उत्सवावरची बंदी आम्ही काढून टाकली. सगळे सण आणि उत्सव गुण्या गोविंदाने साजरे होऊ लागले. त्याची गरज आहे. अर्थव्यवस्था एक मजबूत करायची असेल तर खऱ्या अर्थाने विकासाबरोबर याही गोष्टीची आवश्यकता आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन की या कल्याणचा विकास जो आहे त्यामध्ये त्यांनी श्रीकांतनी सगळं सांगितलंय. रेल्वे असेल, रस्ते असतील, शिव मंदिर असेल, अनेक विकास प्रकल्प असतील, हे सगळी कामं त्यांनी केली. सगळीच कामं झाली असं दावा कोणी करणार नाही, कारण शेवटी शहर वाढत असतात, त्याच्या गरजा वाढत असतात. आवश्यक सोयी सुविधा पुरवणं हे लोकप्रतिनिधीचं आणि सरकारचं काम आहे. आणि म्हणून या जिल्ह्यासाठी MMR साठी एका पाण्याच्या धरणाची आवश्यकता आहे आणि ते धरण देखील आपलं सरकार बांधल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला सर्वसामान्यांची समस्यांची जाण आहे, त्यांच्या वेदना मला कळतात. मी त्यांच्यामध्ये जातो, शेतीवर शेती बोलतो, सगळ्यांशी बोलतो, मी खूप वेळ देतो. मला सगळे या राज्यामध्ये आम्ही सर्वजण, आम्ही, मी आहे, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सर्व, आम्ही आमचं मंत्रिमंडळ, आपत्ती येऊ द्या, संकट येऊ द्या, आम्ही सगळीकडे जातो, रस्त्यावर उतरून काम करतो.
अरे गेले तिकडे, अरे गेले.
यांच्या
बूम नीचे ले, बूम नीचे ले.
10 वर्षामध्ये
मला फ्रेम नाही मिळत.
त्याचा अहवाल प्रकाशन सोहळा झाला. एक आगळा वेगळा कार्यक्रम पाहायला मिळाला. गेल्या 10 वर्षामध्ये या कल्याण लोकसभेचा झालेला सर्वांगीण विकास या अहवालामध्ये आहे. भविष्यात देखील या कल्याण लोकसभेची आवश्यकता, गरज लक्षात घेऊन त्याचा देखील या ठिकाणी विचार होईल. आणि या कल्याण लोकसभेमध्ये गेले अनेक वर्ष जी कामं झाली नाही ती 10 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. जसं मोदीजींनी 10 वर्षात देशाचा विकास केला, तसं या ठिकाणी कल्याणमध्ये 10 वर्षात ज्या वेगाने विकास झालेला आहे त्याचा प्रकाशन सोहळा झाला आहे. आणि खऱ्या अर्थाने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी कल्याण लोकसभेतल्या मतदारांनी पुन्हा एकदा संकल्प केलेला आहे की पुन्हा एकदा, फिर एक बार खासदार श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्याचा निर्णय, निश्चय आणि संकल्प या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मतदारांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, विरोधक टीका
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी! एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय.